Maharashtra चे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त 22 जुलै रोजी प्रदेशाध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने राज्यभर आरोग्यम धनसंपदा अभियान राबविण्यात आले. या अभियानाअंतर्गत सर्व नागरिकांचे मोफत आरोग्य तपासणी शिबिर राज्यभर आयोजित करण्यात आले. Amravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन धनंजय रावेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुक्यातील पदाधिकारी रेखा यवतकर, मनोज गावंडे, अमोल शिरभाते, अथर खान, जितेंद्र घोड, सादिक, जब्बारभाई, अजय धानोरकर व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी स्थानिक रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीणा देशमुख व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी तालुका अध्यक्ष अस्मिता भडके, शहराध्यक्षा जयश्री बावणे, जिल्हा संघटक रेखा येवतकर इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह सागर सव्वालाखे, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.